नमस्कार मित्रांनो, अक्षय तृतीयेनिमित्त आपण पाहू अक्षय तृतीया या सणाची माहिती. वैशाख शुक्ल पक्षाच्या तृतीयेला हा सण साजरा होतो. श्री विष्णूच्या प्रित्यर्थ हा सण साजरा केला जातो. हिंदू धर्मातील प्रत्येक सण हा विज्ञानावर आधारित आहे. त्याचप्रमाणे अक्षय तृतीया हा सुद्धा विज्ञानावर आधारलेला सण आहे. वैशाख हा तीव्र उन्हाचा महिना आणि यावेळेस उष्णतेचे विकार सुद्धा माणसांना होत असतात, उन्हाच्या झळा लागत असतात. म्हणून या अक्षय तृतीयेला श्री विष्णूची पूजा करताना आपल्याला विशेष पुण्य प्राप्त व्हावं यासाठी काय सांगितलंय तर जलकुंभ दान करणे, पानपोई सुरू करणे, चंदन दान करणे, छत्री दान करणे असे दान करण्यास सांगितलेलं आहे. म्हणजेच की माणसाला सावली मिळावी, चंदनाची शांतता मिळावी आणि यातून माणसाला पुण्य प्राप्त व्हावं, हा या अक्षय तृतीया या सणामागचा उद्देश आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्या पितरांना तीळ तर्पण करावे असे सुद्धा सांगितलेले आहे. पितर या दिवसात पाणी पिण्यास पृथ्वी तलावरती येतात, म्हणून आपल्या पूर्वज पितरांना तीळ तर्पण करावे, पिंड करू नये, फक्त पाण्याने आणि तिळाने तर्पण करावे असे सांगितलेले आहे. यामुळे आपल्या पितरांना मोक्ष प्राप्त होतो आणि हे तर्पण करणाऱ्या व्यक्तीला सुद्धा पुण्य प्राप्त होतं आणि त्याची भरभराट होते, प्रगती होते. तसेच अक्षय तृतीया हा सण 3.5 मुहूर्तापैकी एक असल्याने या दिवशी सर्व शुभ कामे करावीत, नवीन घराचा गृहप्रवेश करावा, वास्तुशांती करावी, तसेच नवीन व्यवसायाचा शुभारंभसुद्धा करावा. या दिवशी केलेले दान, धर्म, पूजा, जप याचं विशेष अक्षय आणि अविनाशी असं पुण्य मिळतं आणि माणसाची प्रगती होते, भरभराट होते, जीवनामध्ये समृद्धी मिळते. म्हणून अक्षय तृतीया या सणाला विशेष महत्त्व आहे. तर मित्रांनो, या सणाची माहिती आपल्याला कशी वाटली जरूर कळवा आणि हे चॅनलसुद्धा सबस्क्राईब करा. धन्यवाद. भरत टोनपे, Bharat Sanskruti चॅनल.